नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण एक व्हिडिओ टाकला होता की Namo Shetkari सन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पडणार आहेत. परंतु मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मॅसेज आले, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कमेंट आले, त्यामध्ये किंवा शेतकऱ्यांना आत्तापर्यंत तरी Namo Shetkari योजनेचे परिपूर्ण शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत पैसे. याला कारण काय, काय कारणीभूत आहे, खरोखरच तुम्हाला पैसे मिळणार की नाही मिळणार, काही शेतकऱ्यांना जे पैसे मिळाले आहेत ते खरोखरच कशाचे पैसे आहेत, या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक तेवढं करायला विसरू नका. मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांना 2000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 4000 रुपये या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना Namo Shetkari सन्मान निधी योजनेचे पैसे मिळाले आहेत, परंतु बरेचसे शेतकरी आताही पेंडिंग आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना म्हणजे सर्वाधिक शेतकऱ्यांना अजूनपर्यंत Namo Shetkari सन्मान निधी योजनेचे पैसे मिळालेले नाहीत. मित्रांनो, याला कारण असं आहे की जे पेंडिंग Namo Shetkari सन्मान निधी योजनेचे जे पैसे होते, ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते मिळाले नव्हते त्या हप्त्याचं हे वितरण झालेलं आहे. त्या हप्त्यांसाठी सुद्धा निधी मंजूर झाला होता, तर ते हप्ते फक्त शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. मात्र जे रेग्युलर शेतकरी आहेत किंवा जे नियमित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आत्ता आज आणि उद्या म्हणजे 31 तारीख सोबतच 1 एप्रिल या दोन दिवशी या शेतकऱ्यांना नियमित पैसे धारक जे काही शेतकरी आहेत त्यांना आज आणि उद्या पैसे वाटप होणार आहेत. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला याचे पैसे मिळतीलच. तुमच्या मनातली संख्या निश्चितच गेली असेलच. आता तुमच्या मनात प्रश्न पडेल की आज कसे काय येणार, आज तर सुट्टी आहे आणि एक म्हणजे कसे काय येऊ शकतात. तर तुम्हाला सांगावंसं वाटतंय मित्रांनो किंवा 31 तारखेला जरी सुट्टी असली तरीसुद्धा हे जे पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून येतात आणि एकदा DBTला सिंक झालंय तर ते पैसे निश्चितच येतात. त्यासाठी कुठल्याही पद्धतीने बँकेचा काही प्रश्न पडत नाही, त्यासाठी तुमचे पैसे निश्चितच येतील आणि 1 तारखेपर्यंत 100% येतील. निश्चय निवांत राहण्याची गरज आहे. तर शेतकरी मित्रांसाठी हे एक छोटीशी अपडेट होती. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच अशी मला आशा आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांना सुद्धा तर पाठवा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.